नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या ऑनलाईन या प्लॅटफॉर्मवर तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आपण पुन्हा भेटत आहोत आपल्या चालू घडामोडी या इम्पॉर्टंट अशा आपल्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मधल्या अनप्रेडिक्टेबल सब्जेक्ट मध्ये आणि त्यामध्ये सुद्धा प्रामुख्याने आपण कशाशी डील करत असतो, तर ते आपण भेटत असतो daily news analysis, D N A of current, ठीक आहे, किंवा D N A of current affairs, चालू घडामोडी. त्यामध्ये जे आहे तर अतिशय परीक्षाभिमुख असं आपण डेली न्यूज अनालिसिस करून घेत असतो, विश्लेषण करून घेत असतो. ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा अभ्यास फॅक्च्युअल असेल किंवा कोणते नेमके पॉइंट वाचावे याबद्दल संभ्रमावस्था जी अवस्था आहे या त्या ठिकाणी डिलेमास ज्याला आपण म्हणतो, हा डिलेमास कमी करून त्या ठिकाणी पर्टिक्युलर जे आहे तर त्या ठिकाणी आपण point to point exactly exam oriented analysis जो आहे तर तो सब्जेक्टचा करून घेत असतो. आणि आपण डे बाय डे जात आहोत आणि त्यामधून जे आहे ते पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना सांगायचं आहे, आपल्यासाठी जे आहे ते जानेवारी दोन हजार पंचवीस पासून ते सर्वच्या सर्व मोस्ट इम्पॉर्टंट करंट अफेअर्सचे लेक्चर्स आपल्या युट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. तुम्ही जाऊन ते केव्हाही बघू शकता, रिव्हिजन करू शकता. आता आपल्या जवळ जे आहे तर गट ब ची एक्झाम आहे नऊला, त्यानंतर नोव्हेंबरला, नऊ नोव्हेंबरला, त्यानंतर जे असणार आहे त्याच्या अगोदर सप्टेंबरमध्ये आपली राज्यसेवा आहे, त्यानंतर गट क ची आपली मुख्य परीक्षा आहे. सगळ्या एक्झामसाठी आपल्याला इम्पॉर्टंट असं सगळ्या गोष्टी की युपीएससी ची मेन्स असणार आहे, त्यासाठी हे इम्पॉर्टंट असं लेक्चर्स आपण कंडक्ट करत असतो एमसीक्यू सहित. तर सुरुवात करूया डिटेल वाईज आणि आपण थोडा चेंज काय केला, आता त्याच्यामध्ये आणखी कंटेंट वाढवून घेतलेला आहे आणि डेली जे आहे तर जो न्यूज आहे त्याच्यातला क्रक्स कसा घ्यायचा, नेमका कोणता पॉईंट वाचायचा, नेमका कोणत्या पॉईंटवर प्रश्न विचारला जाऊ शकतो, याच्या सगळ्या प्रेडिक्शन शक्यता आपण त्या ठिकाणी फुलफिल करत असतो. तो let us start here. पहिला जे आहे तर अतिशय महत्वाचा असंच आहे तर तो भारतीय, खरं बघायला गेलं तर व्यापाराच्या दृष्टीने महत्वाचा, टेरिफ बद्दल मी एक नवीन लेक्चर घेणारच आहे, परंतु भारतीय परकीय व्यापार जो आहे, भारतीय परकीय व्यापार या संबंधी जे आहे तर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एफ I E O ही जे आहे तर ही ऑर्गनायझेशन काम करत असते, तिचं नाव लक्षात घ्या, एफ I E O, ठीक आहे. लॉंग फॉर्म आहे Federal Indian
Export Export Organisation. बघा, जर तुम्ही बघितलं या ठिकाणी पोर्ट तुम्ही बघतच असाल आणि या फिओ माध्यमातून भारताचा एक्सपोर्ट किती आहे, इम्पोर्ट पेक्षा एक्सपोर्ट महत्वाचा आहे. आणि भारताचा जो व्यापार आहे हा व्यापार आपण म्हणतो इम्पोर्ट एक्सपोर्ट, इम्पोर्ट असेल किंवा एक्सपोर्ट असेल या दरम्यान चालत असतो. यामधून आपल्याला टेरिफ वॉर सारखा एक्सपोर्ट यासारखी आहे. आणि व्यापार जो आहे तर हा नेहमी केव्हा म्हणू शकतो आपण, हा फायदेशीर असतो जेव्हा इम्पोर्ट पेक्षा एक्सपोर्ट जास्त असेल. व्यापारापेक्षा काय असणार आहे त्या ठिकाणी जे आहे तर आपण ज्या वस्तू बाहेरच्या देशातनं आपल्या लोकांसाठी मागवतो त्याला आयात म्हटलं जातं. आणि जे बाहेर आपण पाठवतो उत्पन्न, जे म्हणजे खरं बघायला गेलं तर त्या ठिकाणी प्रोडक्शन करून त्याच्यातलं उत्पादन जास्त प्राप्त होत असतं. म्हणून या संबंधित जे आहे तर फिको ही ऑर्गनायझेशन काम करत असते. लॉंग फॉर्म लक्षात ठेवा, फेडरल इंडियन एक्सपोर्ट ऑर्गनायझेशन, भारतीय परकीय व्यापाराची. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जगातला सगळ्यात मोठा जो व्यापार आहे हा व्यापार कोणत्या मार्गाने चालत असतो तर तो असतो समुद्राच्या मार्गाने, वॉटर वेजच्या माध्यमातून. आणि भारताचा एक्सपोर्ट सुद्धा जो आहे तर हा जवळपास नाईन्टी पर्सेंट भारतातल्या ज्या निर्यात केल्या जातात वस्तू, निर्यात ज्या एक्सपोर्ट केल्या जातात त्याच्यामध्ये जे आहे तर समुद्री मार्ग हा मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसतो. आणि आपल्या सगळ्यांना माहिती भारतासारख्या देशाला काय प्राप्त आहे तर त्या ठिकाणी तीनही बाजूने समुद्र किनारा लाभलेला आहे. मग FIFO in India and rule in export trade, IFFCO किंवा त्याचं जे आहे तर पीओ जे आहे तर ती ऑर्गनायझेशन काम करत असते. नेमकं काय मग त्याबद्दल समजून घ्या. आपण बघत असतो आपल्या लेक्चर्स मध्ये इम्पॉर्टंट असे पॉइंट, ठीक आहे, ते कुठे नाही मिळणार, ते युनिव्हर्सल फाउंडेशन काय आपल्या जे आहे तर आपण पर्टिक्युलर लेक्चर्स मध्ये असतो. तर फिओने आपला दोन हजार चोवीस पंचवीसच्या फायनान्शियल इयरचा राज्यांच्या निर्यातीचा आढावा जाहीर केलेला आहे. आणि आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये जवळपास नऊ पॉईंट त्र्याऐंशी टक्के एवढे किती आहे, नऊ पॉईंट त्र्याऐंशी लाख कोटी रुपयांच्या निर्यातीसह गुजरात या ट्रेडमध्ये अव्वल ठरलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस भारतामध्ये महाराष्ट्र हा उत्पादित वस्तू ज्या आहे तर तो उत्पादन करणारा, एक्सपोर्ट करणारा जो आहे तर तो राज्य आता मागे पडलं, त्यामुळे माहिती नाही आपल्याला, परंतु दुर्दैवाने महाराष्ट्र जे आहे तर निर्यात करणाऱ्यांमध्ये अव्वल होता, तो आता मागे ढकलला गेला. तो वेगळ्याच कुठेतरी जे आहे तर त्या ठिकाणी आपल्याला माहिती, आपल्या राजकारण्यांनी आपल्या युवा पिढीला वेगळ्याच कोणत्या तरी गोष्टींमध्ये लावलेला, कधी हत्ती कधी कबूतर, ठीक आहे, परंतु गुजरात पुढे चालला आणि गुजरात अव्वल सुद्धा ठरलेला आहे. तर या ठिकाणी बघा, तर निर्यातीनुसार गुजरात अव्वल ठरलाय. आणि भारतामधून जे आहे तर प्राथमिक असतील कापड, त्यानंतर मूल्यवान वन धात मूल्यवान खडे, रत्ने, प्रक्रिया केलेले पेट्रोलियम पदार्थ, प्रक्रिया केलेले पेट्रोलियम पदार्थ यांची काय केली जाते? सगळ्यात जास्त जे आहे ते निर्यात होते, एक्सपोर्ट होत असते. याच्यामध्ये महाराष्ट्र मागे पडला दुर्दैवाने, गुजरात आता टॉपला आलेला आहे. ठीक आहे, तर भारतात एकूण निर्यात करत असलेल्या एकशे एकोणसत्तर वस्तूंपैकी वन सेवन सिक्स्टी नाईन वस्तूंपैकी वन फिफ्टी एट वस्तू गुजरातमधून निर्यात केल्या जात आहेत. म्हणजे बघा, जवळपास भारतामधून ज्या एकूण निर्यात एकशे एकोणसत्तर आहे यापैकी out of one sixty nine there will be one fifty eight ज्या आहेत वस्तू एकट्या गुजरातमधून एक्सपोर्ट केल्या जात आहेत. हे खरं बघायला गेलं तर हे आपल्या राजकारण्यांना, महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना डोळे उघडण्याची गरज आहे. आणि याच्यामधून जे आहे तर जे युवा पिढीला नेलं जातं दुसऱ्या कोणत्या दिशेने, ते थांबून त्या ठिकाणी या गोष्टीची गरज आहे. गुजरात आज अव्वल ठरलेला आहे आणि त्यामुळेच वस्तू गुजरातने निर्यात केल्या जे त्यांच्या व्यापक आणि वैविध्यपूर्ण निर्यात पोर्टफोलिओचा प्रतिबिंब आहे. बघा कुठे गेला महाराष्ट्र आणि कुठे आहे गुजरात. आपल्याला एक्झाम ओरिएंटेड जरी आपण बघत असो तरी महाराष्ट्रासाठी ही खेदाचीच गोष्ट असणार आहे. ठीक आहे, ओके. आणि यामुळे जे आहे तर त्या ठिकाणी लक्षात घ्या, गुजरात मधला जो एकूण निर्यात आहे या निर्यातमध्ये जामनगर जिल्हा जो आहे तर जामनगर इथे रिफायनरी आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि यामधून जे आहे तर प्रक्रिया केलेल्या पेट्रोलियम पदार्थाची निर्यात सर्वात जास्त होत असते जगामध्ये. तर जामनेर जिल्ह्याचं एकट्याचं योगदान छत्तीस पॉईंट एक्क्याण्णव टक्के म्हणजे जवळपास तीन पॉईंट त्रेसष्ट लाख कोटी एवढी निर्यात फक्त जामनगर मधून होत असते. बघा, तर का गरजेचं असतं बिझनेस असणं, आणि बिझनेस असेल तर पिढी, युवा पिढी आणि राज्य कसं मागे जातं याचं उत्तम उदाहरण आता महाराष्ट्र म्हणू शकतो आपण. आपल्याकडे उद्योगधंदा तर गेलेच गेले, परंतु आपलं जे अव्वल स्थान होतं ते सुद्धा आता दोन नंबरला गेलं. लक्षात घ्या, या निर्यातीमध्ये जे असणार आहे तर निर्यातमध्ये भारतामध्ये आता अव्वल राज्य कोणतं आहे? गुजरात एक नंबर, दोन नंबर आहे महाराष्ट्र, तीन नंबर आहे तमिळनाडू, चार नंबर आहे कर्नाटक आणि पाच नंबर आहे उत्तर प्रदेश. म्हणजेच आपला जो अधिकार होता एक नंबरचा तो कुठे गेला? गुजरातकडे गेलेला आपल्याला दिसून येतो. अतिशय महत्वाचा आणि एक्झाम ओरिएंटेड आपला जो आहे हा पॉइंट आहे, एकदा व्यवस्थितरित्या बघून घ्या. क्लिअर आहे? ओके.
कोणता आहे तर इफोचा हा रिपोर्ट आहे. ठीक आहे, गुजरात अव्वल आहे, महाराष्ट्र दोन नंबर, तामिळनाडू, कर्नाटक आणि उत्तर प्रदेश. आणि जामनगर जिल्हा जो आहे तर हा जामनगर जिल्हा हा एकटा थ्री पॉईंट सिक्स्टी थ्री लॅक्स कोटी जे आहे तर तेवढी काय करत असतो तर एक्सपोर्ट करत असतो. विचार करा. ठीक आहे, पुढच्या पॉईंट कडे बघूया. पुढचं आहे फॉर्च्यून. ही जी आहे तर फॉर्च्यून फॉर्च्यून या मासिकाने जे आहे तर त्या ठिकाणी जगामध्ये आणि भारतामध्ये ज्या श्रीमंतांची यादी जी आहे तर ती जाहीर केलेली आहे. आणि आपण जर बघू शकता हे जगातले जे आहे सर्वाधिक श्रीमंत लोक जे आहेत त्यांच्यासाठी वर्ल्ड रिचेस्ट जे आहे तर पीपल म्हणून यांची ओळख आहे. एलॉन मस्क असेल, नंतर जो आहे तर त्या ठिकाणी मार्क झुकरबर्ग असेल किंवा वॉरन बफेट जे आहे ते नाव तुम्हाला माहितीच आहे. तर ह्या वर्ल्ड जे आहे तर रिचेस्ट पर्सन साठी जे आहे तर रिपोर्ट कोण दिला जातो तर तो फॉर्च्यूनने जे आहे तर फोर्ब्स किंवा फॉर्च्यूनच्या माध्यमातून जे आहे तर या लोकांबद्दल जे आहे तर त्या ठिकाणी सांगितलं जात असतं. त्यांच्या संपत्तीचे जे आहे तर त्या ठिकाणी मोठमोठाले गोडवे घातले जात असतात. आणि हा जो रिपोर्ट आहे तर या रिपोर्टनुसार जे आहे तर पर्टिक्युलर आपल्याला बघायचं आहे की त्यामध्ये जर बघाल तर फॉर्च्यून शंभर या व्यवसायातील सर्वात शक्तिशाली व्यक्तींच्या यादीमध्ये जेन्सन हुआंग हे अव्वल ठरलेले आहे. प्रथम कोण आहे? जेन्सन हुआंग हे अव्वल आहे. आणि मुकेश अंबानी, भारताचे मुकेश अंबानी यांचा क्रमांक छप्पन्नाव्या क्रमांकावर आलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे जवळपास बघू शकता तर जगातल्या ज्या आहेत सर्व श्रीमंतांपैकी छप्पन्नावा क्रमांक हा भारतातल्या आणि एशियातल्या पहिल्या श्रीमंत व्यक्तीचा आहे. म्हणजे किती श्रीमंत ऑलरेडी जगात आहे. तर बघा पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जे आहे तर फॉर्च्यून या अमेरिकन जागतिक व्यवसाय मासिकाने फॉर्च्यून शंभर सर्वात शक्तिशाली व्यक्तींच्या व्यवसाय यादी जी आहे तर त्याची दुसरी आवृत्ती प्रसिद्ध केली. आणि यामध्ये अमेरिकन तंत्रज्ञान कंपनी असलेली अतिशय फेमस एनव्हिडिया जी खरं बघायला गेलं तर ती काय मीडियाशी संबंधित आहे, वेगवेगळे ॲनिमेशन मूव्हीज त्याच्याशी संबंधित आहे. तर तिचे मुख्य कार्यकारी असलेले सीईओ असलेले आणि अध्यक्ष असलेले जॅन्सन हुआंग यांनी या यादीमध्ये अव्वल स्थान पटकावलं आहे. तर भारतीय वंशाच्या असलेल्या महिला ज्या व्हर्टेक्स फार्मास्युटिकलच्या सीईओ देखील आहे डॉक्टर रेश्मा केवल रामणी या या यादीमध्ये बासष्टाव्या क्रमांकावर आहेत आणि ते असं स्थान मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय आहेत किंवा पहिल्या भारतीय महिला सुद्धा आहेत. भारतीय वंशाचे चार लोकांना ज्यांचं नेटिव्ह भारत आहे पण त्यांची कर्मभूमी आता युरोप आहे किंवा त्या ठिकाणी अमेरिका, अशा चार भारतीय वंशाच्या लोकांचा सुद्धा ते सत्य नाडेला अल्फाबेटचे सीईओ सुंदर पिचई यांचा सहाव्या क्रमांक आहे, युट्यूबचे सीईओ नील मोहन हे त्र्याऐंशीव्या क्रमांकावर आहे आणि रेश्मा केवल रमाणी यांचा सुद्धा त्यामध्ये समावेश आहे. म्हणजे एकंदरीत जर तुम्ही पाहिला तर या लिस्ट मध्ये जे आहे तर सर्वाधिक श्रीमंतांच्या यादीमध्ये आपल्या भारतीय चार आहे. आलं लक्षामध्ये? नेक्स्ट, पुढचं आहे स्वामीनाथन यांच्याशी संबंधित. तर एम एस स्वामीनाथन यांच्या जीवनावरचं एक अतिशय फेमस असं पुस्तक जे आहे तर ते प्रदर्शित झालंय. आपल्याला सगळ्यांना माहिती पाहिजे. एन स्वामीनाथन यांच्या प्रश्न विचारले जातात, तर एम एस स्वामीनाथन जे आहे तर त्यांच्या जीवनाचं पुस्तक आहे. पुस्तकाचं नाव आहे the man the man man who fed India हे त्यांच्या पुस्तकाचं नाव आहे, the Man Who Fed India हे स्वामीनाथन. आणि आपल्याला इकडे जर बघता तर एकोणावीसशे सहासष्ट ला भारतामध्ये जी हरित क्रांती झाली, वैज्ञानिक दृष्ट्या जिला आपण हरित क्रांती असं म्हणतो, या हरित क्रांतीचे जनक एस स्वामीनाथन, हरित क्रांती जनक, Father of Indian Revolution S Swaminathan यांचं निधन सुद्धा आपल्याला झालेलं दिसतं, पण त्यांच्या जीवनावरचं जे आहे तर फेमस असं पुस्तक, चर्चित पुस्तक जे आहे तर The Man Who Fed India हे आता काय झालेलं आहे, पब्लिश झालेलं आपल्याला दिसून येत आहे. ठीक आहे. आणि कोण आहे तर प्रियंवदा ते आहे तर जयकुमार यांनी ते काय केलेलं आहे, लिहिलेलं आहे. एस स्वामीनाथन. बघूया तर एस स्वामीनाथन एस स्वामीनाथन यांच्या मानकोंबू संभारीन स्वामीनाथन हे त्यांचं लक्षात घ्या नाव आहे. एम एस स्वामीनाथन सगळ्यांना माहिती आहे, पण एम एस स्वामीनाथन यांचं मूळ नाव काय होतं तर ते होतं मानकोंबू संबासिवन स्वामीनाथन. यांचं जे जीवन चरित्र आहे त्याचं नाव आहे the man who fed. हे त्यांच्या शंभराव्या जयंती निमित्त काय झालंय, प्रकाशित करण्यात आलं. जे शंभर वर्ष त्यांच्या जे आहे तर ती जन्मशताब्दी त्या निमित्ताने हे पुस्तक जे आहे तर ते प्रकाशित करण्यात आलंय, पब्लिश करण्यात आलेलं आहे. तर सात ऑगस्ट रोजी साजरे होणारे एम एस स्वामीनाथन यांच्या शंभराव्या जयंती निमित्त हे पुस्तक जे आहे ते पब्लिश करण्यात आले. अन्न सुरक्षेच्या भारतातील सर्वात महान चॅम्पियन आणि हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळख असलेले एस स्वामीनाथन यांच्या जीवनासंबंधी बारीक सारीक सर्व गोष्टींचा उहापोह, सर्व गोष्टींचा आहे तर त्या ठिकाणी माहिती आपल्याला जे आहे तर या पुस्तकातून प्राप्त होत असणार आहे. तर बघा हरित क्रांती नेमकी काय होती, तर हरित क्रांतीचं जनक जसं जगामध्ये नॉर्मन बोरलॉग यांना म्हटलं जातं तसं जे आहे तर त्या ठिकाणी इथे तीन पॉईंट मी तुम्हाला पुन्हा एकदा लिहून देतो, गरजेचे आहे. बघा जागतिक हरित क्रांतीचे जनक, त्यानंतर भारतीय हरित क्रांतीचे जनक आणि तिसरं महाराष्ट्र हरित क्रांती जनक. हरित क्रांती काय ते पण सांगतो, ग्रीन रिव्होल्युशन. ठीक आहे. तर जागतिकचे आहेत नॉर्मन बोरलॉग, नॉर्मन बोरलॉग. भारतीय हरित क्रांतीचे जनक एस एम एस स्वामीनाथन आणि महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक वसंतराव देश वसंतराव नाईक.
बघा, एकदा बघून घ्या, हे नॉर्मन बोरलॉग नाव आहे, नॉर्मन बोरलॉग.
ठीक आहे. सो हे पॉईंट पण आपल्या लक्षात घ्यायचे आहे. तर एकोणावीसशे पन्नासच्या काळामध्ये दक्षिण अमेरिकेमध्ये बुटक्या गव्हाच्या तांदळाचं नवीन वाण करून त्यापासून प्रचंड उत्पादन काढलं गेलं, त्याला नॅशनल इंटरनॅशनल ग्रीन रिव्होल्युशन म्हटलं जाते. आणि एकोणीसशे सहासष्ट मध्ये उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा सारख्या राज्यामध्ये जे आहे तर मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी हरित क्रांतीचं घडण घडत त्या ठिकाणी जल सिंचनाच्या सुविधा त्याच्या माध्यमातून प्रचंड उत्पादन काढण्याचं जे आहे ते श्रेय कुणाला दिलं जातं? एम एस स्वामीनाथन यांना दिलं जातं. आणि महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक म्हणून माजी मुख्यमंत्री कृषी तज्ञ म्हणून वसंतराव नाईक यांना ओळखल्या जात असतं. हा पॉईंट आपल्याला व्यवस्थित लक्षात ठेवायचे आहे. तर हे तिन्ही पॉईंट जे आहे तर एक्झाम ओरिएंटेड तुम्हाला महत्वाचे आहे. कोणत्याही एक्झाम मध्ये याच्यावर हा प्रश्न जर आला तर आपल्याला त्याचा आन्सर देणं सोपं जाणार आहे आणि त्याचा आन्सर आपल्याला येणार सुद्धा आहे. ठीक आहे. सो लक्षात घ्या, हरित क्रांती जी आहे तर हरित क्रांती याचे जनक म्हणून कुणाला ओळखलं जातं? तर भारतामध्ये एम एस स्वामीनाथन यांना. आणि एकोणीसशे साठ एकोणीसशे सत्तरच्या दशकात भारताला अन्न स्वयंपूर्णतेकडे नेणाऱ्या, उच्च उत्पादन देणाऱ्या गहू आणि तांदूळ सगळ्यात जास्त जे आहे तर आपल्याला माहिती आहे कशाचा वापर होतो, गहू आणि तांदळाचा तो आहे तर त्या ठिकाणी वापर होत असतो. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा लक्षात घ्यायचं आपल्याला, इथे तीन लोक आहेत, कोणकोणते? नॉर्मन बोरलॉग, भारतासाठी स्वामीनाथन, महाराष्ट्रासाठी वसंतराव नाईक हे तिघे जे आहे तर अन्न सुरक्षा प्रक्रिया जी आहे आणि आज भारतामध्ये जी स्वयंपूर्णता असेल काही प्रमाणात असेल, हंगर इंडेक्स मध्ये आपण खूपच पुढे आहोत, तर सॉरी मागे आहोत, तरी पण जे आहे तर काही प्रमाणात श्रेय आपल्याला एम एस स्वामीनाथन आणि वसंतराव नाईक यांना द्यावंच लागणार आहे त्यांच्या जे आहे तर या ग्रीन रिव्होल्युशन सारख्या मोठ्या अशा कार्यासाठी. मग एकोणीसशे साठ आणि त्या ठिकाणी जे आहे तर पर्टिक्युलर आपण जर म्हणू शकतो तर पण सत्तरच्या दशकामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे तर गहू आणि तांदळाच्या उच्च उत्पादन जाती ज्या आहेत तर त्यांनी शोधल्या आणि त्यांच्या प्रयत्नाबद्दल त्यांचं हे पुस्तक जे आहे तर त्यांचं त्या ठिकाणी जे प्रयत्न त्यांनी केले. बघा टेक्नॉलॉजीला कसं दिलेलं आहे हे जे आहे तर या ठिकाणी तुम्ही जो गहू पाहत आहात या गव्हाला कशाचं जे आहे तर त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी देऊन त्या ठिकाणी भारताला स्वयंपूर्ण केलेलं आहे. Yes yes Praveen, very good. Yes, good morning, sorry तुमचं जे आहे स्वागत आहे. Good evening all of you. Yes, हा तुमचे काही पॉईंट्स असतील तर तुम्ही मला चॅट बॉक्स मध्ये टाकू शकता प्रवीण. ठीक आहे, अतिशय एक्झाम ओरिएंटेड आपण या ठिकाणी पॉईंट्स पाहत आहोत. लेक्चर आवडत असेल लेक्चरला लाईकही करा. चला डीएनए जे आपण पाहतो DAILY NEWS ANALYSIS एकदम एक्झाम ओरिएंटेड जे आहे प्रिपरेशन आपण करत आहोत, त्यामुळे तुमची येणाऱ्या काळामध्ये पूर्ण तयारी त्या ठिकाणी होऊन जाणार आहे. ठीक आहे, सो बघा टेक्नॉलॉजी म्हणजे या पुस्तकामध्ये त्यांनी कसे ते शास्त्रज्ञ म्हणूनच नाही तर एक व्यक्ती म्हणून सुद्धा त्यांचं जीवन कसं होतं. आणि एम एस स्वामीनाथन यांनी जे आहे असं म्हटलं जातं की भारतीयांच्या ताटामध्ये कमीत कमी एक चपाती देण्याचं जे आहे ते महान कार्य त्या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, मग आणि त्यांच्यामुळे काय आहे तर सदाहरित क्रांती, एव्हर ग्रीन रिव्होल्युशन सुद्धा झालेली आपल्याला दिसून येते. त्यांनी शाश्वत म्हणजे जर बघायला गेलं सस्टेनेबल, सर्वसमावेशक, ऑल इन्क्लूड आणि इको फ्रेंडली पर्यावरणपूरक शेतीवर लक्ष केंद्रित करून सदा हरित क्रांती जी आहे ती घडवून आणली आणि भारताला जे आहे तर त्या ठिकाणी स्वयंपूर्ण अन्न धान्याच्या बाबतीमध्ये जर कोणी केलं असेल तर एम एस स्वामीनाथन यांचं हे जे पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लक्षात ठेवा, the man who fed India. Important असे हे फॅक्टर्स आणि पॉइंट्स आहेत. तसंच पुन्हा एकदा जागतिक हरित क्रांतीचे जनक नॉर्मन बोरलॉग, भारतीय हरित क्रांतीचे जनक एम एस स्वामीनाथन, महाराष्ट्र हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक. पुढचं आहे अशी काही गोष्ट जी भारतीयांसाठी महत्वाची आहे आणि यामध्ये जे आहे तर केरळ राज्याने जे आहे तर त्या ठिकाणी जबरदस्तरित्या जे आहे तर त्या ठिकाणी इनोव्हेशन करून जे आहे तर केरळमध्ये जे आहे तर उष्णतेपासून जे आहे तर संरक्षणासाठी भारतातील पहिले भारतातील उष्णता विरोधक किंवा संरक्षक मॉडेल बनवण्यात आलेला आहे आणि ते आहे राज्य कोणतं असणार आहे? केरळ. आणि त्या मॉडेलचं नाव आपल्याला लक्षात घ्यायचंय. त्या मॉडेलचं नाव आहे ते म्हणजे उष्णता प्रतिबोधक मुडाडी. ठीक आहे, कुठे? कोझिकोडे, मुडाडी प्रोजेक्ट, मुडाडी प्रोजेक्ट केरळमध्ये आहे. काय आहे नेमकं समजून घ्या. कोझिकोडेचे जिल्हा आहे, डिस्ट्रिक्ट मध्ये हे अशा पद्धतीने झालेलं आहे की आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, भारतातला सगळ्यात साक्षर असणारा हा जो राज्य आहे या राज्यामध्ये अशा पद्धतीने जे आहे तो उष्णता रोधक जे आहे तर ते जे तापमान यावर्षी वाढलं गेलं. कारण केरळमध्ये तुम्ही म्हणाल मग का सर असं, कारण केरळ हा समुद्र काठचा जो आहे तर तो प्रदेश आहे. आपल्याला माहिती मान्सूनची सुरुवातच केरळपासून होत असते. मग अशा केरळात उष्णतेचा मोठा फटका बसलेला आहे. त्यामुळे जे आहे ते या वर्षापासून भारतामध्ये जे आहे तर पहिलं उष्णता विरोधक रोधक संरक्षक मॉडेल जे आहे मुडाडी प्रोजेक्ट नावाने कोझिकोड जिल्ह्याचा आहे तर त्या ठिकाणी तयार केलेला आहे. बघा त्या ठिकाणी हाय टेम्परेचर भारतामध्ये जे आहे तर फोर्टी पर्सेंट पर्यंत त्या ठिकाणी गेलं. तुम्ही म्हणाल सर आमच्या विदर्भात तर पन्नास पर्यंत जाते, सेहेचाळीस सत्तेचाळीस, परंतु केरळ सारख्या राज्यामध्ये इतर गोष्टींपेक्षा लक्ष देण्यापेक्षा कबूतर हत्ती यापेक्षा काय केलं जातं तर त्या ठिकाणी मानवी विकासाचा जो आहे तो विचार त्या ठिकाणी आपल्याला केलेला दिसून येतो. नेमका हा काय आहे तर बघूया. तर याचं जे आहे तर केरळमधील जे कोझिकोड जिल्हा आहे यामधील मुडाडी या पंचायतमध्ये अतिउष्णतेचा सामना करण्यासाठी उष्णता प्रतिरोधक मुडाडी हा प्रकल्प जो आहे तो सुरू केला आहे, जो भारतामधला पहिला असा प्रकल्प आहे. तर स्थानिक तापमान नियंत्रित करण्यासाठी तुम्ही बाकीचं नाही करू शकत पूर्ण पृथ्वीचं, पण स्थानिक लेवलला ज्या टेम्परेचर तुम्ही काय करू शकता, कंट्रोल करू शकता. तर स्थानिक तापमान नियंत्रण करण्यासाठी आणि हवामान बदलाचा क्लायमेट चेंजचा प्रभाव रिड्यूस करण्यासाठी, जो प्रभाव आहे तो कमी करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेने, आपण ग्रामपंचायत असं म्हणतो, तर हा आखलेला केरळचा पहिला व्यापक उष्णता कृती आराखडा आहे आणि तो देशासाठी काय ठरणार आहे, माइलस्टोन सुद्धा ठरणार आहे. दोन हजार चोवीसच्या उन्हाळ्यात कोझिकोडमध्ये चाळीस डिग्री सेल्सिअस पेक्षा जास्त तापमान नोंदवल्यानंतर ही योजना सुरू करण्यात आली. पुन्हा एकदा सांगतो, तिथे चाळीसच्या वरती जाणं म्हणजेच खूप बंबार्डिंग आहे. कारण काय, कारण केरळ हा समुद्री तट असणारा आहे तर राज्य, तिथे एवढं टेम्परेचर जात नाही, त्यामुळे त्यांनी लगेच त्याच्यावर इनोव्हेशन केलेले आहेत केरळ राज्याने. लेक्चर आवडत असेल लाईकही करत चला, शेअर करा सबस्क्राईब करा युनिव्हर्सल फाउंडेशनचं जे आहे युट्यूब चॅनल. ठीक आहे. तर वापरलेलं तंत्र काय आहे? तर उष्णता परावर्तित करणारे रंग वापरा, बांबूचे अडथळे ठेवा, खिडक्यांचे छटा जे आहे तर त्या व्हाईटिश ठेवा. आणि या प्रोजेक्ट मधून जे आहे तर उष्णतेच्या लाटेत जनतेला आराम मिळावा म्हणून शीतकरण मंडप सुद्धा जे आहे तर त्या ठिकाणी बसवण्यात आले. आणि हा प्रयोग भारतामध्ये पहिल्यांदा केरळ राज्यातील कोझिकोडे जिल्ह्यामध्ये करण्यात आला. प्रोजेक्टचं नाव आहे प्रोजेक्ट मुराडी. आलं लक्षामध्ये? क्लिअर आहे इथपर्यंत? बघून घ्या एकदा.
नेक्स्ट पॉइंट कडे वळूया.
नेक्स्ट पॉइंट आहे पुन्हा एकदा नॅशनल हँडलूम डे. तर नॅशनल हँडलूम डे काय म्हणजे राष्ट्रीय हातमाग दिवस. राष्ट्रीय हातमाग इथे तुम्ही बघू शकता. आणि भारत हा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की भारत हा हँडलूम साठी प्रसिद्ध आहे. भारतामध्ये जे आहे तर पुरातन काळापासून जे आहे तर हँडलूम यासाठी काय आहे तर देश प्रसिद्ध आहेच आहे आणि त्यामुळे जे युरोपियन भारतात सुद्धा आलेले आपल्याला माहिती आहे. ठीक आहे. त्यामुळे जे राष्ट्रीय हातमाग दिन जो आहे तर तो साजरा केला जात असतो. तर या ठिकाणी बघा, तर राष्ट्रीय हातमाग दिन हा सात ऑगस्ट असतो. हातमाग क्षेत्रातून केलेला हातमाग विणकाम समुदायाचा सन्मान करण्यासाठी आणि भारताच्या सामाजिक आर्थिक विकासात हातमाग उद्योगाचे योगदान अधोरेखित करण्यासाठी सात ऑगस्ट हा संपूर्ण भारतात राष्ट्रीय हातमाग दिन जो आहे तर तो साजरा केला जात असतो. सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस हा भारतातील अकरावा राष्ट्रीय हातमाग दिन आहे, नॅशनल हँडलूम डे आहे. आणि मूळ कुठे आहे तर दोन हजार पंधरा मध्ये पहिल्या राष्ट्रीय हातमाग दिनाचं उद्घाटन पी एम मोदी यांनी केलं आणि तामिळनाडूतील चेन्नई येथील मद्रास विद्यापीठाच्या शताब्दी सभागृहात त्यांनी ते केलं होतं. स्वदेशी चळवळीचं महत्व आणि भारताला हातमाग विणकरांचं योगदान याचा सन्मान करण्यासाठी पर्टिक्युलर सात ऑगस्ट हा world sorry national handloom day म्हणून जो आहे तो साजरा केला जात असतो. आलं लक्षात आहे? किती इम्पॉर्टंट आहे, किती महत्वाचा आहे, एकदा बघून घ्या. कोणता आहे? सात ऑगस्ट. ठीक आहे, नॅशनल हँडलूम डे. पुढचा पुन्हा एकदा शाश्वत दिन आणि महाराष्ट्राचे, तर महाराष्ट्र राज्याने ठरवलेलं आहे. तर महाराष्ट्र राज्यात आता राज्यात एक जुलै महाराष्ट्रात जो आहे तर सात ऑगस्ट एम एस स्वामीनाथन यांचा जन्मदिन जो आहे तर सात ऑगस्ट आता शाश्वत शेती दिन साजरा केला जाणार आहे. शाश्वत शेती दिन आपण महत्वाचा आहे. एम एस स्वामीनाथन यांचा त्या दिवशी वाढदिवस असतो आणि शंभराव्या त्यांच्या जे आहे वाढदिवसानिमित्त जे आहे ही घोषणा महाराष्ट्र राज्यामध्ये केली गेली आणि सात ऑगस्ट आता सस्टेनेबल फार्मिंग डे म्हणून जो आहे साजरा केला जाणार आहे. पुन्हा एकदा एम एस स्वामीनाथन यांची जे आहे तर शंभर वर्ष त्यांची जे आहे जन्मशताब्दी साजरी केली जात आहे आणि त्यामुळे जे आहे तर त्या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचं आहे की त्यांच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्यामध्ये ही घोषणा करण्यात आली. तर एम एस स्वामीनाथन यांच्या स्मरणार्थ आणि कृषी क्षेत्रातील त्यांच्या उल्लेखनीय म्हणजेच ग्रीन रिव्होल्युशनला या योगदानाच्या सन्मानार्थ महाराष्ट्र सरकारने सात ऑगस्ट हा दिवस शाश्वत कृषी दिन म्हणून जे आहे तर तो घोषित केला. त्याचं पूर्ण नाव होतं मोनोकोंगू संबासिवन एम एस स्वामीनाथन. हे सात ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस ला कुंभकोणम तमिळनाडू या ठिकाणी त्यांचा राज्यामध्ये त्यांचा जन्म झाला. महाराष्ट्र सरकारने सात ऑगस्ट हा दिवस दरवर्षी शाश्वत कृषी दिन म्हणून आहे साजरा करण्याची घोषणा केली आणि यामुळे जे आहे तर तो स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दीचा आहे तर तो पर्टिक्युलर जे आहे त्याचं इन्व्हेन्शन आहे. लक्षात घ्या, मग दोन हजार चोवीस ला जे आहे तर त्या ठिकाणी एम एस स्वामीनाथन यांना भारतातला सर्वोच्च नागरिक पुरस्कार भारतरत्नाने सुद्धा गौरवण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी युट्यूबला लेक्चर दिलं होतं आणि राज्य आणि त्या स्पेसिफिक पॉईंट वरच काय आहे तर त्या ठिकाणी एक दोन प्रश्न जे आहेत ते मागच्या वर्षी त्या ठिकाणी विचारले सुद्धा डायरेक्टली गेलेले आपल्याला दिसून येतात. म्हणून आता पुढे याच्या पुढे जे आहे तर सात ऑगस्ट महाराष्ट्र राज्यामध्ये हा सस्टेनेबल फार्मिंग डे म्हणून साजरा केला जाणार आहे. हे होते आपले important daily news analysis. Question बघूया. खालीलपैकी कोणत्या भारतीय नौदलाच्या जहाजाने सिम्बेक्स सिंगापूर भारत सागरी द्विपक्षीय सराव दोन हजार पंचवीस मध्ये भाग घेतला? I N S Indian Naval Ship Satpura यांनी जो आहे तर यावर्षी सिंगापूर आणि भारतामध्ये जो द्विदल किंवा दोन देशांमध्ये पार पडणारा जो द्विपक्षीय सराव होता.